हे वीस देवळी म्हणतात त्याला, वीस देवळी मंदिर शेंदुर्णी. शेंदुर्णी शिवरा नदी आहे नाही? ही नदी कोणती?
सोन नदी.
सोन सोन नदी म्हणतात ही सोन नदी.
नदी.
पण हे गाव मोठं आहे वाटतं. हे सगळं महाशिवरात्रीची तयारी चालू आहे आता. हे बा, छान काय काय लावतात ते. हनुमानजी आहेत बहुतेक हे. नाही, शीतला माता आहेत. शीतला माता मंदिर. वीस देवळी म्हणतात त्याला, वीस देवळी म्हणजे इथे वीस देवळं असतील. नंदीवर पाणी टाकू नये असं लिहिलं मी. हे बघा. फोटोच लावलेले आहेत सगळीकडे. पायरी जवळील जागा रिकामी ठेवावी. तिकडे देवी आहेत. वीस देवळी काशी विश्वेश्वर मंदिर शेंदुर्णी. शेंदुर्णी हे पाचोऱ्याच्या जवळ आहे. हे त्रिविक्रम मंदिर आहे. एक मंदिर, दोन मंदिर आणि तीन मंदिर. शेंदुर्णी हे पाचोरा नाही, इकडे पण एक मंदिर आहे. इथे काही नाही. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हे दोन मंदिर रिकाम आहेत. इकडच्या गणपतींचं आहे मंदिर. केलं ना, हे बघा गणपती आणि गरुड आणि हे काय वामन आहे, नृसिंह. हे त्रिविक्रम आहे, त्रिविक्रम.
हे म्हणतात की प्रति पण म्हणजे काय, खानदेशचं पंढरपूर, प्रति पंढरपूर नाही. या खंबा अंबिका आहेत बरं का. अच्छा, खंबा अंबिका. त्याच्यानंतर इथे आवरा. हे काय इथून ना दरवाजा बंद आहे. आणि इथे हे त्रिविक्रमाय नमः. तो तिथून बघतो. आणि शेंदुर्णी.